हाय, हॅलो, नमस्कार माझ्या मैत्रिणींनो, मी अश्विनी Ashu 's Lifestyle चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आज आहे रविवार आणि आज आहे संकष्टी चतुर्थी. तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हा सगळ्यांना संकष्टी चतुर्थीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. रविवार म्हटला की छान सगळ्यांना सुट्टी असते, आरामाचा दिवस असतो, त्यामुळे सगळेजण छान आठ साडेआठ वाजता उठतात आणि तोपर्यंत माझी छान सकाळी उठलं, आंघोळ झाल्याबरोबर माझी पूजा वगैरे होते, थोडीशी फार सेवा वगैरे होते आणि अ, त्यानंतर घरातली सगळी जी काही कामं असतात ना ती आवरून जातात. झाडू, फरशी आणि अ, स्वयंपाक मात्र उशिरा असतो, कारण आधी नाश्ता करतो आणि नंतर स्वयंपाक. वेळेवर आणि गरमागरम जेवण करतो दर संडेला आम्ही. आणि सुट्टीचा जेव्हा कधी दिवस असतो ना त्या दिवशीच माझी पूजा अशी सात ते आठच्या दरम्यान होऊन जाते. पण सकाळी सकाळी जेव्हा पूजा होते ना तेव्हा घरामध्ये खरंच अजून छान वाटत असतं. पण ठीक आहे, सकाळी खूप धावपळ असते, टिफिन वगैरे सगळ्या गोष्टी बरोबर नाही होत, पण दहा वाजेपर्यंत माझी पूजा वगैरे आवरतच असते. आज थोडीशी फुलं जास्त आली होती, त्यामुळे मग अ, छोटंसं एक डेकोरेशन केलं, जे तुम्ही टिपॉयवर सगळ्यात पहिल्यांदा बघितलं. थोड्याशा पाकळ्या केल्या आणि जे काही व्हाईट फुलं होते ना ते सगळं मिळून छान छोटंसं डेकोरेशन केलं. तर ते आता दिवसभर तर काही राहणार नाही, कारण श्लोक ते खराबच करणार आहे. पण जेवढा वेळ राहील तेवढा वेळ ठेवूयात. तर आज संडे आणि त्यातल्या त्यात चतुर्थी, कारण दर संडेला आमच्या घरामध्ये फक्त नॉनव्हेज असतं आणि आज मात्र कोणालाही खाता येणार नाही. आणि मी त्यांना म्हटलं दर संडेला चतुर्थी नाही तर आहे ना एकादशी आलीच पाहिजे, म्हणजे मला बनवावं लागणार नाही, कारण मी खात नाही त्यामुळे मला आवडतच नाही बनवायला, पण मी त्यांना खायचं असतं म्हणून बनवते. आणि पण तरी मला थोडाफार कंटाळा मात्र नक्कीच येतो. मग म्हटलं चला तुम्हाला भज्याची आमटी नाही तर डुबुकवड्या बनवूयात. पण म्हटलं भजे नको, पण डुबुकवड्या नक्की बनवूयात आपण. तर जसं आपण काळी आमटीला मसाला वगैरे काढतो तशी छान आमटी बनवली आणि त्याच्यामध्ये छान डाळीचं पीठ घ्यायचं, त्याच्यामध्ये मीठ, मिरची, हळद आणि कोथिंबीर टाकायची आणि जसं आपण वड्या वगैरे तोडतो ना तर तसं त्यामध्ये त्या डुबुकवड्या अशा थोड्या भज्यांसारख्या अशा त्यात टाकायच्या आणि खूप सुंदर होती ही भाजी. आणि काही जण झाऱ्याने पण झारतात, मग शेवेसारखं ओली शेव वगैरे तर त्या टाईपमध्ये, तर ते पण छान लागतं. तर असा छान मेनू होता. कधी कधी मी पातोड्या बनवते, कधी अ, झाऱ्याने झारून घेते, तर अ, जसं वाटेल तसं, किंवा भज्याची आमटी. तर असं काळी आमटी जेव्हा बनवली तर ते वेगवेगळ्या टाईपमध्ये बनवत असते. आणि आम्ही डुबुकवड्याच म्हणतो, तुम्ही काय म्हणतात नक्की कमेंट करा, अ, कारण प्रत्येकाच्या इथे वेगवेगळे नावं वगैरे असतात. अ, तर अशी आज आमची संडेची थाळी होती. छान डुबुकवड्या, भात वगैरे आधी लावलेला होता, भात, आम्रखंड, चपाती आणि कांदा लिंबू तर राहणारच. तर मग असं छान छावा पिक्चर बघत बघत आम्ही जेवण केलं, कारण यांना मोबाईलमध्ये भेटला होता, मग आम्ही छान लावून दिला आणि ह्या संडेला आम्ही छावा पिक्चर बघितला घरीच घरीच होम थिएटरमध्ये आमच्या आमच्या. आता मी काय किसत होती तर अ, गाईचं जे काही कच्चं दूध असतं पहिल्या सांजेचं, म्हणजे पहिल्या दिवसाचं जे काही कच्चं दूध असतं त्यापासून बनवलेलं खरवस. तर याच्या दोन तीन रेसिपी मी ह्या तुमच्यावर शेअर केलेल्या आहे आणि आज थोडं वेगळ्या पद्धतीने मी जे काही खरवस आहे ते किसून वगैरे कसं बनवते तर ते तुमच्यावर शेअर करणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा कुकरमध्ये जे काही कुकरची दोन्ही भांडे असतात तर त्यामध्ये मी हे कच्चं दूध, त्याच्यामध्ये दूध वगैरे काहीच नाही, साखर काहीच ॲड करायची नाही, नुसतं शिजवून घ्यायचं. जसं आपण भात शिजवतो तसं छान शिजवून घ्यायचं. अशी एकदम कडक लादी बनते ती. त्यानंतर ती थंड झाली की त्यानंतर त्याला छान किसून घ्यायचं, जसं आपण खोबरं किसतो तसं किसून घ्यायचं आणि त्यानंतर कढई घ्यायची, कढईमध्ये छान तूप टाकायचं भरपूर आणि त्यामध्ये हे जे काही खरवस आहे तर हे छान असं फ्राय होऊन द्यायचं. जसं आपण रवा ब्राऊन होईपर्यंत भाजतो तसं याला छान ब्राऊन शेड येईपर्यंत छान असं भाजून घ्यायचं आणि त्यानंतर थोडं ब्राउनिश वगैरे व्हायला लागलं की साखर टाकायची. तुम्हाला किती गोड आवडतं त्या अंदाजाने टाकायची. खूप गोड आवडत असेल तर जास्त टाकायची, कमी आवडत असेल तर थोडी कमी टाकायची. तर आम्हाला गोड गोड आवडतं तर मी भरपूर सारी साखर टाकलेली आहे आणि आता याला छान असं शिजवून देते आणि त्यानंतर याची बर्फी किंवा तसाच किससुद्धा ठेवू शकतो, नाहीतर गरमागरम छान छोटे-छोटे ना लाडू बांधून घ्यायचे. तर अशा प्रकारे हा हे जे बनवलं ना आपण तर ते जवळजवळ एक ते दीड महिना कसंही फ्रीजमध्ये राहतं, अजिबात खराब होत नाही. आणि सगळ्यात मोठ्या प्रमाणामध्ये जर प्रोटीन्स आपल्याला भेटत असतील तर ह्या खरवसमध्ये भेटतात, गाईच्या कच्च्या दुधाचं जे बनवलेलं असतं खरवस त्याच्यामध्ये. तर शक्यतो हे दूध आहे ना, खरं सांगू, आपल्याकडे जर गाय असली तर भेटतं, नाही तर मग आपण गावाला वगैरे राहत असलो मग शेजारी पाजारी कोणीही देतं तर तेव्हा भेटतं, नाही तर असं विकत आहे ना भेटणं एकदम इम्पॉसिबल असतं. खूप सेटिंग लावून ठेवावी लागते. आणि त्याचबरोबर किंवा आपले दूधवाले अंकल वगैरे असतात तर पहिल्या दिवसाचं तर शक्यतो भेटतच नाही, दुसऱ्या तिसऱ्या दिवसाचं भेटतं दूध आणि त्यातल्या त्यात मग त्याची बहाळ होते, त्याचे काही वड्या वगैरे अजिबात पडत नाही. तर असं असतं. पण ठीक आहे, आम्हाला खरंच दरवेळेस कच्चं दूध हे भेटतं आणि छान वड्या असो किस बर्फी लाडू त्याच्या छान खायला भेटतात. आणि मग मी ना जास्त आता यावेळेस जास्त दूध होतं म्हणून मी छान त्याचा किस केला आणि कमी असलं तर मग वड्या, कारण मग आठ ते दहा दिवसामध्ये तर ते लगेच संपून पण जातं. तर चला जेवणाची भांडी होती आणि असं काही पदार्थ वगैरे बनवले की खूप सारे भांडे निघतात. तर छान मस्त पाटीभर भांडे आणि जेव्हा मी भांडे घासते ना माझी पाटीच भरून जाते, एवढेच भांडे राहतात, कारण मग साचूनच देते. आणि मग चला भांडे वगैरे झाले आणि आता हे थोडंसं गार होत आलेलं आहे, थोडंसं म्हणजे नॉर्मल आता छान शिजलं वगैरे छान. आणि मग ताटाला छान असं तूप लावून घेतलं आणि आता हे त्यामध्ये छान पसरून देते. आणि जास्त होतं म्हणून दोन बाजूला दोन कढई ठेवल्या आणि दोन्ही बाजूनी चालू होतं. छान बनवून घेतलं. म्हटलं चला संडेच्या दिवशी असं काहीतरी बनवून ठेवलं तर आठ दिवस मुलं टिफिनला नेतील आणि आवडीने सगळेजण खातील. तर दर संडेला आमचा भाजीपालाच असतो, पण ह्या संडेला भाजीपाला नव्हता म्हणून हे असं काहीतरी मला बनवायला वेळ भेटला.
नाहीतर जेव्हा भाजीपाला असला ना, तो निसण्यामध्ये, फ्रीज थोडंसं क्लीन करण्यामध्येच वेळ जातो आणि छान थोडंसं फ्रीज पुसावंच लागतं, कारण मग एवढा छान भाजीपाला ठेवायचा असतो तर. आणि मग ते भाजीपाला निसणं आहे ना खूप मोठं काम आहे. त्यातले त्यात पालेभाज्या असल्या ना किती वेळ निघून जातो कळत पण नाही. आणि संडेलाच निसून ठेवलं ना म्हणजे मंडेपासून टिफिनची तयारी राहते. दररोज सकाळी उठला का तीच धावपळ. तर मग तो दिवस असाच जातो माझा भाजीपाला निसण्यामध्ये किंवा आडवी-तडवी छोटी-छोटी कामं करण्यामध्ये. त्याचबरोबर पीठ पण संपत आलेलं आहे. हे छान असं दळणसुद्धा करायचं आहे. दळण वगैरे करते. आणि आता ह्या छान असे बघा ताटाला छान आहे ना तूप लावून दोन्ही दोन ताटांमध्ये छान ते पसरून दिलेलं आहे. आता हे गार झालं की वड्या वगैरे होत असल्या तर वड्या बनवून ठेवते, नाहीतर मग जर किसच राहिला तर किस हे करते. तर चला दळण वगैरे करून झालं, छान यांनी दळून सुद्धा आणलेलं आहे. गॅस टाकी सुद्धा मी कालच भरून ठेवली. महिना होत आला की लगेच भरून ठेवते. आपल्याजवळ असलेली कधी बरी, कधी लवकर सुद्धा गॅस संपू शकतो किंवा भरपूर दिवस टिकू सुद्धा शकतो. तर त्यामुळे मी आधीच भरून ठेवते. एक महिना तरी लगेच आधी भरून ठेवते. तर कुणाकुणाला खरवस आवडतो नक्की कमेंट करून सांगा. आणि तर चला आशा करते की माझा आजचा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण बघितला असेल आणि आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट्स करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.